काय रे, असं एकटाच काय हसतोयस?
अगं, परवा इथे बाप्पा बसलेले असतील. रोज नुसती आता गाणी, रोज देवाची आरती, रोज भजन. हे 10 दिवस आहे ना खूप मजा येणार आहे. पण या 10 दिवसात आहे ना तुला खूप काम करायला लागणार. रोज पाहुणे येतील, त्यांना नाश्ता दे, जेवण दे, तुझी खूप धावपळ होणार.
त्यात काय, बाप्पाची सेवा आहे ती, मला आवडतं करायला.
चल, मी पण आहे ना ह्या टायमाला 10 दिवस सुट्टी घेतो, तुला थोडीशी मदत करेल. काय मग, मी तर 10 दिवस सुट्टी घेतोय, तुम्ही किती दिवस घेणार आहे सुट्टी?
काय रे, कसला विचार करतोय?
अगं, उद्या बाप्पा येणार घरी आणि माझ्याकडे पैसेच नाही नवीन कपडे आणायला.
अरे, बाप्पा आहे ना, ते सगळं ठीक करतील. तू मनापासून माग, तुला सर्व देतील.
अगं, मी तुझ्यासाठी वार्ता करतोय, मी तुझ्यासाठी काय आणलंच नाही. हे बघ, माझ्यासाठी तर कुर्ता आणलाय, मी उद्या घालणार आहे. सकाळ झाली मोदक खातो, दुपार झाली मोदक खातो, भूक लागली मोदक खातो, कंटाळा आला मोदक खातो, झोप आली मोदक खातो.
घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंगिन.
ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक जानी आ माये दे नाल, ठुमक ठुमक.
Suru, त्या बॉक्समधले 2 मोदक घे, एक तुला घे आणि एक मला दे.
हा थांब, देतो. या बॉक्समध्ये तर एकच मोदक आहे, पण आता मम्मीला काय देऊ मग? थांब, मम्मीला बोलतो या बॉक्समध्ये एकच मोदक आहे. मग मम्मी तशी येऊन माझ्यावर प्रेम करते. मग मम्मी मला बोलेल तू खा. मम्मी, हा एकच मोदक आहे.
काय आलं? तू एवढा फोनमध्ये टेन्शनमध्ये काय बघतोयस?
अगं, आपण कधीपासून हे यूट्यूबवर व्हिडिओ बनवतोय, अजून हे 900वरच सबस्क्रायबर अडकून आहेत, पुढे जातच नाही.
अरे, बाप्पा आहेत ना, ते सर्व ठीक करतील. त्यांच्याकडे तू मागून तर बघ, ते सर्व तुला देतील.
नक्की?
नक्की, तू मागून तर बघ त्यांच्याकडे.
बाप्पा, माझे 1000 सबस्क्रायबर होऊन द्या बाप्पा. तुम्ही जे बोलाल ते मी करेन, पण माझे 1000 सबस्क्रायबर होऊन द्या बाप्पा. हे बघ, आपले 1000 सबस्क्रायबर झाले.
बघ, मी तुला बोलली होती ना, बाप्पा सगळं व्यवस्थित करणार.
हॅलो, अरे आला का रे तू गावावरनं? अरे हां, तुमचे तर गवर गणपती ना, कालच विसर्जन झाले. अरे आमच्याकडे 10 दिवस आहे. हां हां, ये ये, तुला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा ये. हां आहे, आमच्याकडे आहे. आता दुसऱ्या मित्राला करतो, त्याची पण मजा घेतो. हॅलो, अरे गेले काय रे तुमचे बाप्पा? अरे हां, तुमच्याकडे तर 5च दिवस ना? बरोबर बरोबर. नाही नाही, आमच्याकडे आहे, 10 दिवस आहे. ये ये, जेव्हा तुला टाईम भेटेल तेव्हा ये. हां हां, बिंदास. मज्जा, माझ्याकडे तर 10 दिवस आहे. यस. मम्मी, उद्या बाप्पा जातील ना?
हम्म? हा रे, कसे 10 दिवस गेले समजलंच नाही.
तू काय मागितलं ग बाप्पाकडे?
मी काय मागणार? माझ्या मुलांना सुखी ठेवा एवढंच मागितलं, दुसरं काय मागणार? तू काय मागितलंस रे?
मी बाप्पांना बोललो, माझ्या आईला ज्या वस्तूची गरज नाही ती तिला नको देऊ, उगाच फालतूचा खर्च करते.
有人。